रिटायर आउट म्हणजे नक्की काय ते आपण समजून घेऊया. क्रिकेटमध्ये रिटायर्ड आणि रिटायर्ड हर्ट हे भिन्न भिन्न शब्द आहेत. रिटायर्ड हर्ट याचा अर्थ फलंदाजी करताना जखमी किंवा आजारी पडलेला फलंदाज तंबूत निघून जातो, या तो पुन्हा फलंदाजीला येऊ शकतो. रिटायर्ड आउट होणारा फलंदाज मात्र पुन्हा फलंदाजी करू शकत नाही. रिटायर्ड आउट केलं म्हणजे त्याची विकेट मानली जाते. असं असलं तरी ही विकेट गोलंदाजाच्या खात्यात जात नाही. शुक्रवार चार जानेवारी रोजी Mumbai Indians विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स हा सामना पार पडला. हा सामना अगदी रोमांचक पद्धतीने पार पडला. मुंबईने अगदी हातातोंडाशी आलेला घास गमावला असंही या सामन्याच्या निमित्ताने म्हटलं जाऊ लागलं. या सामन्यात घेतलेल्या निर्णयामुळे मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्यावर चोहोबाजूने टीका होऊ लागली. पांड्याने तिलक वर्माला रिटायर्ड आउट करण्याचा निर्णय घेतला. मात्र पांड्याने घेतलेल्या निर्णयामुळे मोठा वाद उद्भवू लागलाय. आता या निर्णयानंतर रिटायर्ड आउट म्हणजे काय असा प्रश्न अनेकांना पडलाय. तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. रिटायर्ड आउट म्हणजे काय हे जाणून घेण्याआधी आपण या सामन्याविषयी थोडंसं जाणून घेऊया. Mumbai Indians विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स या सामन्यात मुंबईला शेवटच्या दोन ते तीन षटकात मोठी फटकेबाजी करण्याची गरज होती. यावेळी tilak varma हा विकेटर होता. मात्र या सामन्यात tilak varma वेगवान धावा करण्याच्या लयमध्ये अजिबातच दिसला नव्हता. त्याला मोठे शॉट खेळण्यासाठी अडचण येत होती. शेवटची ओव्हर घेऊनही tilak varma हा कासव गतीने चालत होता. यामुळे मुंबईचा कर्णधार हार्दिक पांड्याने तिलक वर्माला रिटायर्ड आउट केलं आणि त्याच्या जागी मिचेल सेंटनर मैदानावर उतरला. तिलकची जागा घेणाऱ्या फलंदाजाने झटपट खेळी करून संघाचा विजय साकारावा या हेतूने हार्दिककडून असा निर्णय घेण्यात आला. हार्दिकच्या या निर्णयावर माजी क्रिकेटपटू हरभजन सिंगने एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत टीका केली. माझ्या मते मिचेल सेंटनरला बोलवण्यासाठी तिलक वर्माला रिटायर्ड आउट करणं ही एक चूक होती. सेंटनर हा तिलक वर्मापेक्षा चांगला हिटर आहे. हा निर्णय पोलार्ड किंवा अन्य एखाद्या हिटरसाठी असता तर मी समजू शकलो असतो. मी या निर्णयाशी सहमत नाही असं हरभजन सिंगने आपल्या पोस्टमध्ये म्हटलं आहे. अन्य माजी क्रिकेटपटूंनी हार्दिक पांड्याच्या या निर्णयावर देखील टीका केली आहे. रिटायर आउट म्हणजे नक्की काय ते आपण समजून घेऊया. क्रिकेटमध्ये रिटायर्ड आणि रिटायर्ड हर्ट हे भिन्न भिन्न शब्द आहेत. रिटायर्ड हर्ट याचा अर्थ फलंदाजी करताना जखमी किंवा आजारी पडलेला फलंदाज तंबूत निघून जातो, या तो पुन्हा फलंदाजीला येऊ शकतो. रिटायर्ड आउट होणारा फलंदाज मात्र पुन्हा फलंदाजी करू शकत नाही. रिटायर्ड आउट केलं म्हणजे त्याची विकेट मानली जाते. असं असलं तरी ही विकेट गोलंदाजाच्या खात्यात जात नाही. बरं, tilak varma हा काही रिटायर्ड आउट होणारा पहिलाच फलंदाज नाहीये. या आधीही बरेच खेळाडू रिटायर्ड आउट झाले आहे. काही खेळाडू हे स्वतःला रिटायर्ड आउट करण्याचा निर्णय घेऊ शकतात. आपल्यामुळे संघाचं नुकसान होऊ नये, सामना हातातून जाण्याची भीती, टीका होण्याची भीती अशा कारणाने काही खेळाडू स्वतःहून रिटायर्ड आउट होण्याचा निर्णय घेतात. एखाद्या खेळाडूला रिटायर्ड आउट करून त्या जागी दुसरा खेळाडू पाठवणं हा डावपेचाचा एक भाग मानला जातो. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच I P L संदर्भातील नवनवीन अपडेटसाठी वन इंडिया मराठीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.